पाणीचं पाणी ना त्रास आहे दादा आमले आमले डोकं इतलं दुरी पाणी आणणं पडस आणि जो कारा करते त्याच्या कधी सांगाली का हो दादा आमले हायनी शे, मग आमले का बिन पाडानी कोणी मजा शे दादा, आमले वरती नळ आणि द्या, आमले काय चक्की पिसाली जाणं शे असं म्हणतस. मग आम्ही कोणाकडे जावा ना निवेदन कराले?
पण लोक फुकट ना खायला कितलं वर्ष जायला खायला, पण आम्हाला एक वर्षाला बी दिलत ना त्याचं रेशन.
नगावबारी परिसरातील प्रियदर्शिनी भागात राहणारे आदिवासी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर मनपा प्रशासनाने आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवाव्या, अन्यथा मनपाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी मनपाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक दोन मधील नगावबारी येथे आदिवासी वस्तींमध्ये मूलभूत सुविधा नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी यांसह विविध प्रकारच्या मूलभूत सुविधांपासून येथील नागरिक वंचित आहे. वंचित असलेल्या आदिवासी बांधवांच्या मदतीला आझाद समाज पार्टी धावली असून आदिवासी बांधवांना घेऊन मनपा प्रशासनावर धडक देत मूलभूत सुविधा सोडवण्याची मागणी केली आहे.
पाणीचं पाणी ना त्रास आहे दादा आमले आमले डोकं वरून इथलं दुरी पाणी आणणं पडस, तो टाकी नळ बनवून आता येर मग जाणं पडस पाणीले. आणि त्यानंतर नळ बी नाही आणि जो कारा करते त्याच्या कधी सांगाली का हो दादा आमले हायनी शे, मग आमले का बिन पाडानी कोणी मजा शे दादा, आमले वरती नळ आणि द्या, आमले काय चक्की पिसाली जाणं शे असं म्हणतस. मग आम्ही कोणाकडे जावा ना निवेदन कराले? हा, आणि त्यानंतर आमले म्हणतात बुवा, तुम्ही एवढा कागद आणा ते आणा, आम्ही आमना पण जेवढा दिन तेवढा दिसू. आम्ही आम्ही आदिवासी लोक आहे, आम्ही वावरमा काम करतोस दादा, आणि आम्हाला एवढं सगळं एवढं एक असं कोणतं काम करील नाही तेच नाही. आम्ही कोणा निवेदन करायला जावा ना ते?
त्याकडे आमच्याकडे पाणी नाही सोय ना दादा, इथं दुरून टाकीवरून पाणी नाही ना पडत, कडे नाही नाही ना, आज संडास बिना तिथं दूर जाणं पडत संडासला. हा, आमना रेशन भेटे ना, लोक लोक रेशन कार्ड पण आमना रेशन कार्ड नसत, लोक फुकट ना धान्य खायला, आमना धान्य देत ना कोणी. आधार कार्ड लिहित आणि आधार कार्ड वापस करी देत.
हा, पण लोक फुकट ना खायला कितलं वर्ष जाय ना खायला, पण आम्हाला एक वर्षाला बी दिलात ना त्या सगळं रेशन.
नगावबारी परिसरातील जो प्रियदर्शी नगर आहे, वार्ड क्रमांक दोन येथील आदिवासी महिला भगिनी इथं सगळ्या आल्या होत्या. खास करून या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आणि हंड्यांनी पाणी त्यांना लांबपर्यंत आणावं लागतं. त्याच्यानंतर रेशन कार्डसाठी त्यांनी डॉक्युमेंट देत आहेत, तर रेशन कार्डसाठी वेगवेगळ्या त्यांना अटी शर्ती टाकल्या जात आहेत. त्यांचं धान्य दुसरा लाटून जातो, म्हणून ते जे काही तिथले जे धान्य दुकानदार असतील त्यांच्यावरही कार्यवाही करण्यात यावी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बेकायदेशीर टी व्ही आपलं मोबाईल टॉवर आहे तो काढण्यात यावा. त्यानंतर तिथं रस्ता गेल्या दहा पंधरा वर्षापासून नाही आहे. बी जे पी प्रशासन आल्यापासून सर्व जे काही अंगणवाड्यांमधून येणं होतं, त्याच्यानंतर जे काही अन्नधान्य यायचं, ते सगळ्या गोष्टी आदिवासी समाजाला तिथून मुकावं लागत आहे. तर आम्ही आज मनपा प्रशासकांना विनंती केली की येत्या दोन दिवसामध्ये तेथील नागरिकांच्या त्या ठिकाणी येऊन तुम्ही गंभीर त्यांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घ्यावे आणि ते तात्काळ मार्गी लावावे. जर नाही झाले तर येत्या दोन दिवसानंतर पूर्ण लोक तिथून हांडे कळशी त्यांचं काही किराणाच्या पिशव्या असतील सगळे घेऊन तुमच्यापर्यंत येतील आणि मनपा टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही. आणि या पुढच्या काळात जे काही आमचं नुकसान होईल त्याला सर्वस्वी मनपा प्रशासन जबाबदारी याची नोंद घ्यावी.
या प्रसंगी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, धुळे जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, महेंद्र बोरसे, किशोर गायकवाड, ज्योती रावत, चिंतामण थोरात, किरण बगरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.